बली प्रतिपदा दिवस दिवाळीनंतर येणारा दिवस म्हणजे बळीराजाचा दिवस म्हणून आपण तो म्हणवतो खरी हकीकत अशी आहे का तो बडीराजा होता हा आता अतिशय सगळ्या लोकांना आनंदी ठेवायचा आहे प्रचंड लोकांची त्यांच्यावर श्रद्धा होती आणि पाहता पाहता सगळी जमीन बळीराजाच्या ताब्यात आली आणि मग देवांची जमीन जाते की काय म्हणून ते भीतीपोटी विष्णूने वामन अवतारा घेतला एक लहान ब्राह्मणांच्या मुलामध्ये आणि तीन पावलं जागा मागितली एका पाऊलमध्ये आकाश व्यापून घेतलं दुसऱ्या पावलामध्ये पृथ्वी उरलेल्या पा पावलामध्ये जागा नव्हती ठेवायला म्हणून बलीचं बलीने बली आपलं शिर डोकं दिलं आणि डोक्यावर पाय ठेवल्याबरोबर बळीराजा पातळात चालला गेला आणि सगळी जमीन मग देवाची झाली अशी एक कथा आहे म्हणजे अर्थातच त्या काळात बळीचीच बळी दिल्या गेला असं एकंदरीत त्या कथेवरून समजतं आणि आताही सुद्धा तेच होत आहे साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या गावात साधा आम्ही पाहतो एक बॅनर कोण लावलं नसेल त्याची श्रद्धांजली कोणी कोणी अर्पण केली नसेल नेता दिल्लीतला मुंबईतला मेला का गावात शोक असतं पण आमच्या गावातला शेतकरी सरकारच्या धोरणामुळे मेला त्याला आत्महत्या करावी लागली त्याचा श्रद्धांजलीचा दिवस म्हणून दिवाळीचा दुसरा दिवस आपण सगळ्यांना सगळ्या पक्षातल्या लोकांना एकत्र होऊन केला पाहिजे अर्धा दोन तासासाठी तरी एक तर सकाळी उठून बारा एकच्या दरम्यान जिथे ग्रामपंचायत असेल अधिक कुठे असेल शेतकरी म्हणून त्याला श्रद्धांजली अर्पण करावी आणि आता याच्यानंतर कुठल्याही बळीची बळीराजाच्या बळी जाणार नाही याची शपथ घ्यावी आत्महत्या नाही आता लढणार आहोत मी अशा पद्धतीनं समोर जावं अशी सगळ्यांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र